ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. सहज सेवा फाउंडेशन आयोजित पातळ गंगा नदी कृतज्ञता व पूजन मुळगाव येथे उत्साहात संपन्न. प्रत्येक पौर्णिमेला नदी संवर्धन प्रार्थना करण्याचे सातत्य. खोपोली शहरातून वाहणारी पाताळगंगा नदी, जिच्यामुळे नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे. खोपोली व तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद लाभलेल्या या उपक्रमात नागरिकांनी निखळ आनंद व समाधान व्यक्त केले. यावेळी नदी भोवताली दिवे लावून नदीप्रती संकल्प करण्यात आला. नदीपात्रात केलेली रोषणाई लक्षवेधक होती. गेली अनेक वर्षे सामाजिक कार्यात सातत्यपूर्ण योगदान देणाऱ्या सहज सेवा फाउंडेशनच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे नागरिकांनी भरभरून कौतुक केले असून दर महिन्यात खोपोलीतील विविध नदी घाटावर पौर्णिमेच्या दिवशी पूजन करण्यात येत आहे. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्ष माधुरी गुजराथी, उपाध्यक्षा इशिका शेलार, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर, जनसंपर्क प्रमुख जयश्री कुलकर्णी, महिला संघटक नीलम पाटील, तालुका प्रमुख मोहन केदार, मार्गदर्शक नरेंद्र हर्डीकर, सल्लागार राजेंद्र फक्के, नम्रता परदेशी, बनिता सहा, रेखा भालेराव, तुषार अगरवाल, आरती यादव, कार्तिक इटी, उपक्रम प्रमुख हितेश राठोड, दिवेश राठोड, उबेद पटेल यांनी अथक मेहनत घेतली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. तसेच श्री पंकज पाटील, आनंद शाळा येथील शिक्षिका सुनीता जाधव, सुरेखा खेडेकर यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच या उपक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नकुल देशमुख यांनी केले.
काय सांगणार मॅडम, आज कसला कार्यक्रम होता याबद्दल थोडंसं सांगा.
सहज सेवा फाउंडेशन ही वेगवेगळे उपक्रम राबवत असते, म्हणजे समाजाला उपयोगी पडतील असे उपक्रम आपण हाती घेतो. तसंच आपण निसर्गाला पण आपण काहीतरी देणं लागतो, समाजाला जसं लागतो तसं निसर्गाला पण लागतो. तर आपला निसर्ग संवर्धन कसं झालं पाहिजे याच्यासाठी आपण लोकांमध्ये जनजागृती करतोय. नदीमध्ये कचरा टाकू नये किंवा त्यांना कळावं की नदी ही आपल्यासाठी नदी आहे म्हणून आपण आहोत. आज खोपोली शहर ह्या नदीमुळे चाललेलं आहे, तर त्याचं कोणाला तरी समाजाला भान असावं, त्याच्यासाठी आपण हा उपक्रम राबवतो.
पण आता हा एकदा एकदा करूनच जमणार नाही, लोकांना वेळोवेळी याचं जनजागृती केली आहे, याबद्दल काय करणार?
आता आपण प्रत्येक घाटाघाटावरती म्हणजे खोपोली तालुका म्हणजे खोपोलीमध्ये तसंच तालुक्यामध्ये आपण प्रत्येक घाटाघाटावरती लोकांना असं संग्रहित करून त्यांच्या हस्ते दिवे लावून त्यांना दाखवणार की म्हणजे समाजाला जनजागृती व्हावी प्रत्येक ठिकाणी, त्यासाठी दर पौर्णिमेला आपण हे दिव्यांचा कार्यक्रम करणार आहोत.
अच्छा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आम्ही दर पौर्णिमेला असं ठरवलेलं आहे की प्रत्येक पौर्णिमेला या नदी तीरावर म्हणजे पाताळगंगा जिथं जिथे वाहते त्याच्या प्रत्येक तीरावर म्हणजे घाटावर जिथं जिथं घाट आहेत त्यांच्यावर आम्ही सहज सेवा फाउंडेशनच्या मार्फत आणि सर्व नागरिक खोपोलीकर सगळे मिळून आम्ही असं ठरवलेलं आहे सहजतर्फे की आपण जेवढे पण नदी तीरे आहे पाताळगंगाच्या तिथे तिथे आम्ही दर पौर्णिमेला त्याचं पूजन आणि संकल्प करणार. त्याचा कारण
एकदाच फायदा नाही, वेळोवेळी जनजागृती केली पाहिजे.
नाही. सांगतो.
यासाठी काय करणार?
आम्ही सहजतर्फे असं ठरवलेलं आहे का जेवढं पण खोपोली सुरुवात होते, म्हणजे गगनगिरी आश्रमापासून जिथपर्यंत पाताळगंगा नदी वाहते तिच्या प्रत्येक तीरथ, म्हणजे आपण म्हणतो ना घाटावर, जिथं जिथं घाट आहेत तिथं तिथं प्रत्येक ठिकाणी आम्ही ही संकल्पना लोकांच्या मार्फत लोकांसाठी सहज आम्ही काय करतोय, आम्ही सहज जात कर सहजतर्फेच करतोय, पण जिकडे लोक असतात, पण आज आपण मुळगावला आलोय, आज आम्ही तिकडच्या लोकांना ग्रामस्थांना सोबत धरलंय. का धरलंय? का ग्रामस्थांना त्याची व्हॅल्यू कळते का ती नदी आहे. लोकांना ते समजत नाहीये, त्यांना समजावं लागतंय आणि त्याचं आम्ही लोकांना डोक्यात टाकतोय. आज मी एक दिवा लावला, माझ्या मनात येईल, अरे मी एक दिवा लावला होता, संकल्पना तर केली आहे, कमीत कमी मी तरी नाही टाकणार. तो मनात कुठंतरी त्याचं रुजेल का मी हा कचरा टाकायचा नाही. आणि कचरा नाही टाकला ना, एकाने नाही टाकलं, त्याच्यामुळे 100, 100 वरून 1000, 1000 वरून पूर्ण गाव. ज्या दिवशी ते पूर्ण होईल त्या दिवशी आम्ही हे करू तर आम्ही केलेली संकल्पना आज पूर्ण झाली आणि ती आज नाही उद्या परवा होणार, 100% होणार. धन्यवाद.